नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत शालेय पोषण आहार समिती प्रोसेडिंग लेखन व इतिवृत्त लेखन. माहे एप्रिल 2025 करता सभा क्रमांक 11साठी या शालेय पोषण आहार समितीचे प्रोसेडिंग लेखन कसे करावे, कोणते विषय या एप्रिल महिन्यात आवश्यक आहे, या सर्वांबद्दल आपण या व्हिडिओत सविस्तर जाणून घेणार आहोत. त्याआधी मित्रांनो, आपण जर या चॅनलला नवीन असाल, लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच माहितीवरील व्हिडिओ आपणास या चॅनलला पाहावयास मिळतील. मित्रांनो, आपणास जर शालेय पोषण आहार समितीची PDF किंवा वर्ड फाईल हवी असेल तर आपण डिस्क्रिप्शनला जी लिंक दिली आहे त्यावरनं आपण ही प्राप्त करू शकता. या ठिकाणी शाळा, केंद्र, तालुका, जिल्हा आपणास टाकून घ्यावायचा आहे. 12 एप्रिल 2025ला मी ही सभा घेतलेली आहे. या ठिकाणी ठराव किंवा ठरावाचा तपशील थोडक्यात या पद्धतीने लिहून घ्यावायचा आहे. दिनांक 12 एप्रिल 2025 रोजी शाळेचं नाव या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. यांच्या अध्यक्षतेखाली शालेय पोषण आहार समितीची सभा घेण्यात आली. सदर सभेसाठी श्री टिंबटिंब शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. या पद्धतीने थोडक्यात प्रस्तावना लिहून घ्यायची आहे. या सभेचा पहिला विषय या ठिकाणी मी घेतलेला आहे, मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. 11वी सभा आणि त्यामधला पहिला विषय आहे सभेत मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करण्यात आले. दुसरा विषय या ठिकाणी मी घेतलेला आहे, उपलब्ध धान्य व साहित्याचा आढावा. शालेय पोषण आहार समितीमधला हा फार महत्त्वाचा असा विषय आहे. शाळेतील पोषण आहार योजनेसाठी एप्रिल महिन्यात उपलब्ध असलेल्या धान्य व साहित्याचा तपशीलवार आढावा घेण्यात आला. तसेच उपलब्ध साठवण जागेची स्थिती व धान्याच्या योग्य साठवणीबाबत समितीत चर्चा करण्यात आली. तांदूळ, डाळी, तेल, मीठ, मसाले इत्यादी वस्तूंचा तपशील सादर करण्यात आला. धान्य व साहित्य सुरक्षित व कोरड्या जागेत साठवले आहे किंवा साठवणीसाठी सुधारणा आवश्यक, तसेच काही साहित्य उघड्यावर असल्याचे निरीक्षण झाले, ज्यामुळे कीड लागू शकते, याबाबत सूचना देण्यात आल्या व साठवण कक्षाची दररोज स्वच्छता करणे आवश्यक आहे. तसेच पोषण आहार योजनेसाठी उपलब्ध असलेल्या धान्य व साहित्याची साठवण योग्य प्रकारे करण्यात यावी. धान्य कीड व ओल्यापासून सुरक्षित राहील अशी व्यवस्था तत्काळ करण्यात यावी. अपूर्ण वस्तूंची तातडीने मागणी करण्यात यावी. तसेच खाद्य साठ्याचा स्वच्छतेसाठी दर आठवड्याला देखरेख करण्यात यावी, असे आजच्या या सभेतून ठरवण्यात आले व तसा ठराव हा मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. पुढील विषय मी घेतला आहे विषय क्रमांक 3, आहार वितरणात अडचणी आल्या असल्यास त्यावर चर्चा.
शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत अन्न वितरणाच्या प्रक्रियेमध्ये येणाऱ्या अडचणीबाबत समितीमध्ये सविस्तर चर्चा करण्यात आली. खालीलप्रमाणे अडचणी ओळखल्या गेल्या आणि उपाययोजना सुचवण्यात आल्या. काही वेळेस तांदूळ, तेल, डाळी पुरवठादारकाकडून वेळेवर पोहोचत नाही, यामुळे आहारात बदल किंवा विलंब होतो. गॅस वेळेवर न मिळाल्यास आहार तयार करण्यास अडचण निर्माण होते. विशिष्ट दिवशी मदतनीस ऑब्लिक स्वयंपाकी अनुपस्थित असल्यामुळे आहार देण्यात विलंब, स्वच्छतेच्या साधनांचा अभाव जसं डिशवॉश, फिनाईल, पाण्याचा अपुरा पुरवठा यामुळे आरोग्यदायी स्वयंपाकास अडथळा निर्माण होत असतो. या आजच्या बैठकीमध्ये काही शिफारशी आजच्या या बैठकीत करण्यात आल्या, जसं गॅस, डाळी, तांदूळ इत्यादींचा कमीत कमी 7 दिवसांचा साठा शाळेत ठेवण्याची व्यवस्था करणे, स्वयंपाक कर्मचाऱ्यांच्या अनुपस्थितीत पर्यायी व्यक्तीची व्यवस्था करून ठेवणे, शाळेसाठी दर महिन्याला स्वच्छतेसाठी लागणाऱ्या साहित्याचा साठा उपलब्ध असावा, दररोज दिला जाणारा आहार व उपस्थित विद्यार्थी यांची नोंद ठेवणे व महिन्याच्या शेवटी आढावा घेणे, पोषण आहार वितरण प्रक्रियेमध्ये येणाऱ्या अडचणी लक्षात घेता सदर अडचणी दूर करण्यासाठी वरीलप्रमाणे उपाययोजना तत्काळ राबवण्यात याव्यात. अन्न पुरवठा, स्वयंपाक व स्वच्छता या बाबीचे नियोजन नीट राखून नियमित व दर्जेदार आहार विद्यार्थ्यांना मिळावा यासाठी समितीने सर्व संबंधित घटकांना सूचना देण्याचे ठरवले व तसा ठराव या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. पुढील विषय आहे विषय क्रमांक 4, विद्यार्थी उपस्थिती व आहार घेणाऱ्यांची संख्या. शालेय पोषण आहार समितीमधला फार महत्त्वाचा असा विषय आहे. शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत एप्रिल महिन्यातील विद्यार्थी उपस्थिती व प्रत्यक्ष आहार घेणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या यावर समितीमध्ये चर्चा करण्यात आली. खालीलप्रमाणे निरीक्षण नोंदवण्यात आले. शाळेतील नावनोंदणी केलेल्या विद्यार्थ्यांची एकूण संख्या, मार्च महिन्यात सरासरी उपस्थिती, एप्रिल महिन्यातील उपस्थितीचा आतापर्यंत अंदाज, दररोज आहार घेणाऱ्या विद्यार्थ्यांची सरासरी संख्या या सर्व बाबतीवर चर्चा करण्यात आली व विद्यार्थ्यांची आहार घेण्याची नोंद दररोज संकलन केली जात आहे हे देखील पाहणी करण्यात आली. नोंदीसाठी स्वतंत्र रजिस्टर ठेवण्यात आले आहे. महिन्याच्या अखेरीस अहवाल तयार करून समितीसमोर सादर करावा. तसेच आहार घेणाऱ्यांचे प्रमाण वाढवण्यासाठी विद्यार्थ्यांना व पालकांना प्रोत्साहित करावे. शाळेतील विद्यार्थ्यांची उपस्थिती व प्रत्यक्ष पोषण आहार घेणाऱ्यांची संख्या नियमितपणे नोंदवण्यात यावी. योजनेचा लाभ अधिकाधिक विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवावा यासाठी शिक्षक व समिती सदस्यांनी योग्य उपाययोजना कराव्यात असे ठरवण्यात आले व तसा ठराव या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. पुढील विषय आहे विषय क्रमांक 5, नवीन शैक्षणिक वर्षाकरता नियोजन व चर्चा. शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत नवीन शैक्षणिक वर्ष म्हणजे 2025-26 सुरू होत असल्यामुळे योजनेच्या अंमलबजावणीसाठी आवश्यक नियोजन व तयारीबाबत शालेय पोषण आहार समितीत चर्चा करण्यात आली. खालील मुद्द्यांवर विचारविनिमय करण्यात आला. नवीन दाखल झालेल्या विद्यार्थ्यांची यादी तयार करणे, पोषण आहारासाठी पात्र विद्यार्थ्यांची अद्ययावत संख्या निश्चित करणे, वर्षाच्या सुरुवातीस लागणाऱ्या तांदूळ, डाळी, तेल, मीठ इत्यादी वस्तूंची मागणी, स्टोअर रूमची स्वच्छता व साठवण व्यवस्था दुरुस्त करणे, स्वयंपाकीसाठी आवश्यक कर्मचाऱ्यांची नियुक्ती, नवीन करार जर गरज असेल तर, गॅस, भांडी व इतर साहित्याची उपलब्धता तपासणे, स्वयंपाकगृह, पिण्याचे पाणी व भांड्यांची स्वच्छता याबाबत नियमित तपासणी करणे. नवीन शैक्षणिक वर्ष 2025-26 करिता शालेय पोषण आहार योजनेचे नियोजन व्यवस्थितपणे करण्यात यावे. विद्यार्थ्यांची अचूक यादी, साहित्य साठा, स्वयंपाक व्यवस्था व मेनू नियोजन याबाबत सर्व जबाबदार व्यक्तींनी आपापली कामे नियोजित वेळेत पूर्ण करावी. विद्यार्थ्यांच्या आरोग्यासाठी नियमित पोषण आहार सुरळीत व दर्जेदार मिळावा याकरिता समितीने सर्व उपाययोजना करण्याचा निर्णय घेतला, असे आजच्या या सभेतून ठरवण्यात आले व तसा ठराव हा मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यायचा आहे. पुढील विषय मी घेतला आहे विषय क्रमांक 6, विद्यार्थ्यांचा सहभाग वाढवण्यासाठी योजना आखणे. शालेय पोषण आहार योजनेचा लाभ अधिकाधिक विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचावा आणि विद्यार्थ्यांचा यामध्ये सक्रिय सहभाग वाढावा यासाठी समितीत सविस्तर चर्चा झाली. खालीलप्रमाणे योजना आखण्यात आल्या. पोषण आहाराविषयी जनजागृती, यामध्ये शालेय सभागृहात पोषण आहाराचे फायदे सांगणारे माहितीपत्रक, पोस्टर्स लावणे, वर्गनिहाय पोषणविषयक चर्चासत्र व प्रात्यक्षिकांचे आयोजन करणे, तसेच प्रत्येक महिन्याच्या शेवटी विद्यार्थ्यांकडून आहाराबाबत अभिप्राय घेणे. माझा आवडता आहार अशा उपक्रमातून विद्यार्थ्यांची मत समजून घेणे. वर्षातून 2 वेळा पोषण सप्ताह साजरा करून विविध उपक्रम राबवणे, जसे की आरोग्य स्पर्धा, फळे दिन, पाककला स्पर्धा इत्यादी. विद्यार्थ्यांच्या सहभागाने शाळेच्या परिसरात भाज्या, फळबाग लावणे व त्यांचे संगोपन करणे. पालक सभेमध्ये पोषण आहाराचे महत्त्व पटवून देणे. नवीन शैक्षणिक वर्षात शालेय पोषण आहार योजनेत विद्यार्थ्यांचा सहभाग वाढवण्यासाठी वरीलप्रमाणे विविध उपक्रम राबवण्याचे ठरवण्यात आले. विद्यार्थ्यांमध्ये पोषणाविषयी जागरूकता निर्माण होऊन त्यांचा नियमित सहभाग आणि आहारात उत्साहाने भाग घेण्यास प्रोत्साहन मिळावे यासाठी शिक्षक व समिती सदस्यांनी नियोजनबद्ध प्रयत्न करावे असे आजच्या या सभेतून ठरवण्यात आले व तसा ठराव या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी मी 6 विषय घेतलेले आहे. आपणास जर अजून 1-2 विषय आवश्यक वाटत असेल आपण तो ॲड करून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी शेवटचा विषय घेतलेला आहे, ऐन वेळेस उपस्थित होणारे विषय. ऐन वेळेसच्या विषयावर सखोल चर्चा करून श्री टिंबटिंब यांनी सभेस उपस्थित सर्व सदस्यांचे आभार व्यक्त केले. अशा पद्धतीने खेळीमेळीच्या वातावरणात अध्यक्ष यांच्या सहमतीने सभा संपन्न झाली अशा घोषित करण्यात आले. या पद्धतीने मित्रांनो, माहे एप्रिल 2025 करिता शालेय पोषण आहार याचे प्रोसेडिंग लेखन व इतिवृत्त लेखन या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.